Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. आज आहे संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. स्वामी भक्त हो, तुमच्यासमोर स्वामींची मूर्ती दिसत असेल, त्यामध्ये तुम्हाला गणपती बाप्पांचंही दर्शन घडलेलं असेल. त्याचं एकमेव कारण असं की आज स्वामी महाराज गणपती बाप्पांच्या रूपामध्ये आहे आणि त्यामुळे आज गणपती बाप्पा आणि स्वामी महाराज हे दोघंही आपल्या आयुष्यातील अडचणी सोडवण्यासाठी आपल्याला मदत करणार आहे. तुम्ही जी स्वप्न पाहत आहात ती पूर्ण करण्यासाठी जे काही विघ्न येत आहे ते दूर करण्याचं काम गणपती बाप्पा करणार आहे आणि त्यानंतर ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी स्वामी महाराज आपल्याला मदत करणार आहे. त्यामुळे आजचा हा स्वामी संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका. चला जाणून घेऊया की गणपती बाप्पा आणि स्वामी महाराज आपल्याला काय सांगत आहे. स्वामी त्यांच्या भक्तांना सांगत आहे की अरे, स्वतःसाठी जसे आहात ना तसेच राहा. कोणासाठी चांगलं किंवा कोणासाठी वाईट कधीच होऊ नका. फक्त स्वतःशी आणि तुमच्या देवाशी म्हणजेच स्वामी महाराजांशी प्रामाणिक राहा. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार. आणि ज्याला तुम्ही कधी आवडतच नाही, तुमची मतं त्याला पटवूनच घ्यायची नाही, त्याच्यासमोर अगदी तुम्ही जीव जरी ओवाळून टाकला ना तरीही ते तुमचे कधीच नाही होणार. म्हणूनच लोकांचा अतिविचार करत जाऊ नका. वेळेबरोबर मन आणि मनाबरोबर माणसे कशी बदलतात हे कळतच नाही. वेळेबरोबर मन आणि मनाबरोबर माणसे कशी बदलतात हे कळतच नाही. आणि तुमच्या मनातील सर्व भार माझ्यावर म्हणजेच तुमच्या स्वामींवर सोपवून द्या आणि दिवसभरात ज्यांची तुम्हाला मदत करता येईल त्या प्रत्येकाला तुम्ही मदत करा. मग ती मदत छोटी असू द्या किंवा मोठी असू द्या, परंतु प्रत्येकाला मदत करायला शिका. त्यानंतर तुम्हाला दिवसभरामध्ये जे कोणी मदत करत आहे, तुमच्या उपयोगी पडत आहेत, ते मग कितीही छोटे असू द्या, परंतु वेळोवेळी त्यांना धन्यवाद म्हणायला शिका. धन्यवाद म्हटल्याने जे नातं आहे ते अजून घट्ट होण्यासाठी मदत होत असते. हे आयुष्य जगत असताना मोठ्या जबाबदाऱ्या स्वीकारा, मोठा दृष्टिकोन ठेवा. म्हणजे काय तर छोट्या छोट्या गोष्टींचा तुम्हाला कधीही त्रास होणार नाही. आता उगवता सूर्य आणि मावळता सूर्य सारखाच असतो, एकसारखेच दिसायला असतात, पण तरीही वेळेनुसार त्याचं जे महत्त्व आहे ना ते कमी जास्त होत असतं. सकाळी जेव्हा हा सूर्य उगवतो तेव्हा सगळेजण त्याला नमस्कार करतात, पण मावळत्या सूर्याकडे मात्र सगळेजण पाठ फिरवतात. शेवटी काय तर दोनही वेळेचा जो सूर्य आहे तो एकच असला तरीही आपल्याला खूप काही शिकवून जातो. उगवता सूर्य आशा देऊन जातो तर मावळता सूर्य अनुभव देऊन जातो. याचाच अर्थ काय तर ह्या जगामध्ये वाईट कोणीच नसतं, वेळ असते ती वाईट.
आणि त्या वेळेवरच पुढे घडणाऱ्या सगळ्या काही गोष्टी अवलंबून असतात. आयुष्यात एक वेळ तर अशी येते की तिथे आपली काहीच चूक नसते, पण तरीही आपण या जगाच्या पाठीवर सगळ्यात वाईट ठरले जातो. त्याचं एकमेव कारण हेच असतं की कोणाच्या तरी मनासारखं आपण वागत नाही, त्याला विरोध करतो आणि म्हणूनच आपण त्याच्या नजरेत वाईट होऊन जातो. पण म्हणून आपण वाईट ठरत नाही. म्हणूनच अशा लोकांचा किंवा अशा वागण्याचा विचार करण्यापेक्षा स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा आपण प्रयत्न करायला हवा. फार विचार न करता आयुष्य मस्त जगायला हवं, आयुष्य हे आनंदातच जगायला हवं. पण हो, हे आयुष्य जगत असताना मात्र आपण स्वामींचा हात नेहमीच पकडून ठेवायला हवा, जेणेकरून आपली वाट चुकणार नाही, आपण वाईट दिशेने पाऊल टाकणार नाही. स्वामी सांगतात, आयुष्य म्हणजे नेमकं काय याचं उत्तर जर तुम्ही शोधत राहिले ना तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कधीच मिळणार नाही. आयुष्य म्हणजे काय याचं उत्तर जर तुम्ही शोधत राहिले ना तर याचं उत्तर तुम्हाला कधी कळणारच नाही. आणि हे आयुष्य बघता बघता तुमच्या डोळ्यासमोर कधी संपून जाईल हे देखील तुमच्या लक्षात येणार नाही. अरे, आयुष्य मजेत जगायचं असेल तर एकच करावं लागतं, कुठल्याही गोष्टी कुरवाळत बसायच्या नाही, कुठल्याही गोष्टींना कवटाळून बसायचं नाही. मग ती कुठलीही गोष्ट असू द्या, सुखाची असू द्या किंवा दुःखाची असू द्या, ती गोष्ट सोडून द्यायला शिका. आणि आपल्या आयुष्यामध्ये कुठल्या गोष्टींचा अतिरेक करायचा आणि कुठल्या गोष्टी वेळीच सोडून द्यायच्या हे आपल्यावर अवलंबून आहे. आपल्या सद्बुद्धीचा विचार करून आपणच काय करायचं ते ठरवायचं आहे. आपल्या मनात आपण काय पेरतो आणि कशाला जास्त खतपाणी घालतो यावरच ठरतं की आपली प्रगती होणार आहे की अधोगती. आपण आपल्या मनामध्ये काय पेरतोय, कशाला जास्त खतपाणी घालतोय यावरच ठरत असतं आपली प्रगती होणार की आपली अधोगती. कारण ज्याला जास्त खतपाणी घातलं जाणार तितकंच ते जास्त वाढत जाणार. मग ते विचार सकारात्मक असू द्या किंवा नकारात्मक असू द्या. आणि म्हणूनच आता तुझं तुला ठरवायचं आहे, तू सकारात्मक विचारांना खतपाणी घालणार की नकारात्मक विचारांना खतपाणी घालणार. कारण तू ज्याला जास्त खतपाणी घालणार आहे तेच तुझ्या मनामध्ये वाढणार आहे. आता तुला सद्बुद्धी तर आम्ही दिलेली आहे, त्याचा वापर करून तुझं तू ठरव आणि पुढचं पाऊल टाक. अरे, हे आयुष्य आहे, होतात चुका माणसाकडून, परंतु प्रत्येक वेळेस स्वतःला दोष देत बसू नकोस, खचून जाऊ नकोस. इथे प्रत्येकाकडून चुका होत असतात, फक्त गरज असते याची की त्या चुका परत होणार नाही याची काळजी घ्यायची. कारण जो चुकांमधून स्वतःला सुधारतो, स्वतःला घडवण्याचा प्रयत्न करतो, त्याचा हात नेहमी आम्ही पकडत असतो आणि पुन्हा त्याला चुकीच्या मार्गावर जाऊ न देण्याचं काम देखील आम्हीच करत असतो.
पण जो जाणून बुजून वारंवार चुका करतो आणि पुन्हा आमच्या दरबारात येतो, आमच्याकडे माफी मागतो, आम्हाला सांगतो की आता मी परत असं करणार नाही, पण तरीही दुसऱ्या दिवशी मात्र तो त्याच त्याच चुका करतो आणि पुन्हा आमच्याकडे येऊन माफी मागत असेल तर अशा व्यक्तीसाठी आमच्याकडे माफीही नाही आणि आशीर्वाद तर मुळीच नाही. कारण जाणून बुजून करणाऱ्या ज्या चुका असतात त्याला क्षमा या जगाच्या पाठीवर कुणीही करू शकत नाही. आणि त्यामुळे हे आयुष्य जगत असताना झाल्या असतील चुका तर असा विचार कर की असं का झालं आणि आता असं पुढे होणार नाही याची काळजी घे. तुझे विचार जर असे असतील तुझे विचार जर असे असतील तर नक्कीच आम्ही तुझ्यासोबत कायमच राहणार आहोत. तुझा हात पकडून आम्ही तुला तुझ्या आयुष्याच्या मार्गावर चालवणार आहोत. अरे जेव्हा जेव्हा तुझ्या आयुष्यात काही वाईट गोष्टी घडतात तेव्हा असा विचार करत बसू नको की हे तुझ्याच बाबतीत घडलं. अरे ह्या गोष्टी कर्माच्या असतात. कर्मांमुळे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढ उतार हे येतच असतात. त्यामुळे ते का आले हा विचार करत बसण्यापेक्षा यातून बाहेर कसं पडायचं हा विचार कर आणि स्वतःची कर्म म्हणून त्याचा स्वीकार कर आणि त्यातूनही नवीन काहीतरी घडवण्याचा प्रयत्न कर. जर तुझा प्रयत्न असा असेल तर आम्ही तुझी पाठ कधीही सोडणार नाही, आम्ही तुझी साथ कधीही सोडणार नाही. नवीन काही करत असताना नेहमी स्वतःशी प्रामाणिक राहा. लोकांशी त्याच त्याच गोष्टींवर चर्चा करत बसण्यापेक्षा तू स्वतःचा विचार कर. तुझा वेळ अशा पद्धतीने वाया घालवू नको, कारण ही वेळ आहे ती परत कुणासाठीही येत नाही. त्यामुळे वेळेचा सदुपयोग कर आणि आमचा हात धर. आम्ही तुला योग्य त्या मार्गावर नेऊन पोहोचवू, कारण आमच्या भक्तांचं रक्षण करणं हे आमचं सर्वप्रथम कर्तव्य आहे आणि आम्ही आमचं कर्तव्य अगदी चोख पार पाडतो. फक्त आमचा भक्त मात्र तेवढा प्रामाणिक असायला लागतो, त्याची श्रद्धा आमच्या चरणांवर तेवढी असायला लागते. तुला जर अनुभवच हवे असतील, तुला जर आमची प्रचितीच हवी असेल तर तू फक्त आमचं नामस्मरण कर आणि नामस्मरण करता करता आम्ही तुझ्या आसपास आहोत असा विचार कर. आम्ही सदैव तुझ्या पाठीशी राहणार आहोत. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा हा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला? या स्वामी संदेशमधून आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते की आपले विघ्न जर दूर करायचे असतील ना तर आपल्याला काही गोष्टींचा शांततेत स्वीकार करायला लागतो आणि ते स्वीकार केल्यानंतर तिथून पुढे नवीन काय घडवायचं याचा विचार करायला लागतो. परंतु विघ्न दूर करण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांना शरण जायचं आहे, कारण गणपती बाप्पा म्हटलं तर बुद्धीचे दैवत. आपली बुद्धी कशा पद्धतीने वापरायची, कुठे वापरायची हे गणपती बाप्पा शिकवतात. तर त्यानंतर आपण जो निर्णय घेतला आहे तो सत्यात कसा उतरवायचा हे स्वामी ठरवतात. त्यामुळे आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर त्याचं आचरण करण्याचा प्रयत्न करा, तो तुमच्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.